अशी समस्या वास्तविक पाहता जो सरकार बसलेला आहे कोणत्याही पक्षाचा असू द्या त्या सरकारने सामान्य जनतेचं हित पाहणं हो आहे सामान्य जनतेचं हित पाहता पाहता ज्या लोकांकडनं कर रुपये जे पैसे घेतले जातात त्याच्या उपयोग योग्य रीतीने व्हावं हेही त्यांचं तितकंच कर्तव्य आहे आज आम्ही पाहतो डायगर डम्पिंग ग्राउंड हा मध्ये डम्पिंग ग्राउंडच नव्हता हा गार्डनचं आरक्षण होता आणि गार्डनचं आरक्षण अस आस, असल्यामुळं आमच्या सामान्य लोक जे ग्रामस्थ आहेत आज ठाण्यामध्ये बा बघायला गेल्यानंतर पूर्ण ठाणा हा महाराष्ट्र शासनाच्या जमिनीवर अतिक्रमण झालेला आहे आणि सरकारी त्यांना मूर्खपणाने सर्वांना लिगल करून टाकतो आज आमच्या डायगड गावाच्या ग्रामस्थांनी सर्व जमीन जशी आहे तशी ठेवलेली आहे कारण गार्डन जर झालं तर आमच्याच मुलांना त्या आम्ही जे जिथे राहतो पंचक्रोशित लोकांना त्याचा चांगला परिणाम म्हणजे ऑक्सिजन मिलर गार्डन होईल लहान मुलं खेळायला जातील या हेतूनही त्यांनी कुठल्याही प्रकारचा अतिक्रमण केलेला नाही दुसरा विषय असं जे सरकारचं गार्डनचं आरक्षण काढून जे डम्पिंग आरक्षण टाकलेलं आहे मुलात म्हणजे ह्यापूर्वी विकास आराखडा बनव बनवणं बनवलेला होता त्यावेळेस पण सरकारने डम्पिंग ग्राउंडचं ठराविक ठिकाणी आरक्षण टाकलेलं होतं मुलात म्हणजे माझा प्रश्न हा आहे म्हणजे आम्ही तर नेहमीच विचारतो कारण आमचं सत्ता नसल्यामुळं आम्हाला शेवटी संविधानाच्या हिशोबाने बहुमत असेल तिथंच जास्त किंमत असतो आम्ही किती बोंबा मारल्या तितक्या बोंबा आमचा ऐकून घेऊन पुन्हा त्यांना जे करा तेच करतात मुलात म्हणजे तुमचं इथे आरक्षण जर तुम्हाला आरक्षणच सुशोभीकरण करण्याचा होता किंवा आरक्षण त्यांना तुम्हाला ड जो असेल तो पूर्ण करायचा होता मग डम्पिंग ग्राउंडचं आरक्षण इतरही ठिकाणी आहेत मग ते का केले नाही कारण आम्ही पाहतो जेव्हा मला वाटतं दोन हजार दोनच्या सुमारास कोपरी येथे डम्पिंग आरक्षणचा चालू केलेला होता तो आरक्षण तिथल्या सत्ताधाऱ्यांनी खर तिथले नगरसेवक सत्ताधाऱ्यांचेच होते तर तो बंद केला कारण का तर लोकांना वास येतो मग ती ती ही लोकं पण लोकच आहेत ना मुलात म्हणजे हे विषय चाललं आहे सरकारने थांबवायला पाहिजे लोकांनी लोकांच्या लोका हिताचं कामं करा गार्डन करा आमचं काहीच त्यातला आमचा अडथळालाच नाही आणि राहिला विषय नियमावली शासनाचे नेम धाब्यावर बसून मला वाटतं जेव्हा मध्ये एक शासनाने जी आर काढला तिया तिया जी पण सरकारी जमीन आहे ती त्या त्या संस्थेच्या नावाने क केली जाणार आहे आणि त्याप्रमाणे ही जागा ठाणे महानगरपालिकेची जागा डम्पिंगच्या नावाने त्यांनी ठाणे महानगरपालिकेच्या नावाने सातबारा केला सातबारा केला ठीक आहे आम्हाला सातबाऱ्याचाही मतलब नाही पण सातबारा करत असताना शासनाने जो स त्याच्यावर फेरफार जो दिला केला त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की जनहिताची कामं करा लोकांना आरोग्यास कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण होणार नाही ही कामं करा आणि ह्याच्यापर्यंत आम्ही बघितल्यानंतर ठाण्या आणि ह्याचा डिस्टन्स जवळजवळ पंधरा किलोमीटर आहे पंधरा किलोमीटरवर कचरा इथं आणतो म्हणजे जे ठाणे महानगरपालिकेला कर रूपाने जे लोक पैसे देतात त्या लोकांच्या पैशाचं वाटोलाच लावणार आहे ते कारण येणारं ट्रान्सफर किती आम्ही पाहतो सर्वात मोठा भ्रष्टाचार जर होत असेल तर डम्पिंगवर होतो हे आम्ही सातत्याने बोलत आहे आणि बोलत राहणार आणि वस्तुस्थिती आहे आज बघतो आपण कोणी बघितल्यानंतर जोतोय तो डम्पिंगवरच खर्च क कमवतो आज अकरा मिनिटांचा कचरा हां नाही धरणाचा आमचा मूल हेतू असा आहे कारण शासन आपण पाहतो गेल्या राजकीय लोकांनी शा जो शासनाने जे काम करा माझ्या बट्टाबोल केलेलं आहे शासनाचे डोळे खोलण्यासाठी आम्ही एक धन्य आंदोलन आजच्या दिवशी केलेलं आहे कारण जेणेकरून इथेही माणसं राहतात आणि ही माणसं माणसं राहतात आणि त्यांचा त्यांना त्रास होणार आहे म्हणूनही आम्ही धरणं आंदोलन चालू केलं आहे दुसरा विषय असा आहे इथे आजूबाजूला विकास प्रस्ताव पास केलेले आहेत विकास प्रस्ताव पास केलेला असताना त्यांनी पन्नास पन्नास लाखाचे फ्लॅट घेतलेले आहेत पन्नास लाखाचे फ्लॅट घेतल्यानंतर त्यांना डम्पिंग ग्राउंडचा वास घ्या घेण्यासाठी येणार आहेत का ते आणि जर तुम्हाला असंच नियोजन होतं विकास प्रस्ताव पास नव्हते करायला पाहिजे होतं आहे आणि हे शासनाने त्वरित थांबवायला पाहिजे आणि ह्याकरता आम्ही या उपोषण हे केलेलं आहे एक दिवसाचं उपोषण आहे उद्या आमच्या समाजावर तर नेहमीच सातत्याने होतं पण या विभागावर विविध समाजाची लोकंही राहतात त्यांच्यावर पण अन्याय होत चाललेला आहे आणि याच्यासाठी आम्ही उपोषण चालू करतो